दुसऱ्या दिवशी सगळेजण उरलेलं शॉपिंग करण्यात व्यस्त झाले. आरव मात्र थोड्या वेळासाठी ऑफिसला गेला होता. कामाचा लोडच इतका होता की त्याच्याकडे पर्याय नव्हता. उद्या शुभ्रा आणि संध्या सकाळी गावाला परत निघणार होत्या. राजने शुभ्रासाठी खास डेट अरेंज केली होती. संध्याकाळी शॉपिंग आवरून परत आल्यावर थोड्या वेळात अनन्याने शुभ्राला आवरायला पाठवलं. हे काय, मी एकटीच तयार होणारे का? तुम्ही नाही चेंज करणार? शुभ्राने कन्फ्यूज होत विचारलं. दीदी, तू आणि राजदादा डेटवर जाणार आहात, मग तिकडे आमचं काय काम? संध्या हसत म्हणाली. डेटवर? संध्या, नको ना, मला भीती वाटते गं. शुभ्रा म्हणाली. त्यात घाबरण्यासारखं काय आहे दीदी? तू आणि राजदादाने एकत्र टाईम स्पेंड करायचा इतकंच. किती गं टेन्शन घेतेस? संध्या हसत म्हणाली. जास्त हसू नको हां तू, जाम हुशार झालीयेस आजकाल. शुभ्रा लटक्या रागाने म्हणाली. मी आहेच हुशार, पण तू मात्र कच्ची बच्ची आहेस. चल आवरून घे, अनन्या दीदीने तुला ड्रेस दिलाय तो घाल. संध्या तिच्या हातात ड्रेस देत म्हणाली. संध्या, हा ड्रेस? मी नाही घालणार, खूप छोटा आहे हा. ती म्हणाली. ड्रेस बरोबरच आहे दीदी, तू उगाच विचार करतेस. चल पटकन आवरून घे. संध्या शुभ्राला तयार करू लागली. संध्या अनन्या आणि अंश सोबत त्यांच्या घरी गेली होती. आरव एका मीटिंगसाठी बाहेर गेला होता. सानवी रेडी होऊन बाहेर पडली. ती अनन्याच्या घरी जाणार होती. तिने तिची कार काढली आणि बाहेर पडली. अचानक विचारांच्या ओघात तिच्यासमोर मॉलमध्ये भेटणाऱ्या मुलीचा चेहरा समोर आला. कोण होती ती मुलगी? ती ओळखते का मला? पण मग मी कसं ओळखत नाही? तिला मला काहीतरी सांगायचं होतं. कदाचित ती माझ्या भूतकाळाशी जोडली गेली तर नसेल? सानवी विचार करत गाडी चालवत होती. इतक्यात तिच्या नजरेसमोर काहीतरी आलं तसं तिने गाडी अर्जंट थांबवली. समोर एक मुलगी ओरडत होती आणि काही माणसं तिला ओढून घेऊन जात होते. सानवीने गाडीचा दरवाजा उघडला आणि ती पटकन बाहेर आली. एक्सक्यूज मी, अहो काय करताय तुम्ही हे? का त्या मुलीला त्रास देताय? सानवी त्यांना अडवायला गेली. ओ बाई, ही पोरगी पळून चालली होती. आजकालच्या पोरांना आई-बाबाच्या इज्जतीची काही राहिलीच नाही. तो माणूस उसळून म्हणाला. अहो मग तुम्ही तिचं लग्न लावून द्या ना. कुणासोबत लावून देऊ? तो पोरगा हिला विकणार होता. या बेअक्कलला समजेल तर ना? ही पोरं साध्याभोळ्या पोरींना प्रेमात फसवतात, लग्न करतात आणि विकतात. तुम्ही बाजूला व्हा, तुमचा काही संबंध नाही. तो माणूस सानवीच्या अंगावर खेकसला तसं ती दूर झाली. त्या माणसाचं बोलणं ऐकून ती बेचैन झाली. तिच्या नजरेसमोर अचानक एक दृश्य आलं तसं ती घाबरली. ती पटकन गाडीत जाऊन बसली. ताई प्लीज मला इथून बाहेर काढ. प्लीज ताई, नाहीतर हे लोक मला विकतील. प्लीज ताई. हेच वाक्य तिच्या कानावर आदळत होतं. तिला समजत नव्हतं अचानक हे सगळं काय झालं? तिच्यासोबत असं का होतंय? अचानक तिला घाम फुटला. तिने घाबरत डोकं स्टिअरिंगवर ठेवलं. अचानक तिच्या मनावर काहीतरी स्मृती तरळू लागल्या तसं ती अजूनच घाबरली. तिच्या कानात मोबाईलच्या रिंगचा आवाज पडला तसं ती भानावर आली. आरवचा कॉल होता. हॅलो आरव. ती म्हणाली.
सानवी, कुणीकडे आहेस तू? मी तुझी वाट पाहतोय. तो म्हणाला. आलेच. ती स्वतःला सावरत म्हणाली. सानवी, तू ठीक आहेस ना? तुझा आवाज असा का येतोय? काही प्रॉब्लेम झालाय का? आरवने काळजीने विचारलं. काही नाही आरव, मी येते. तिने कॉल कट केला. गाडी स्टार्ट केली आणि ती आरवला भेटायला यायला निघाली. शुभ्रा आज पहिल्यांदा राजसोबत बाहेर आली होती. डेटवर वगैरे कधी जाऊ याचा तिने विचार केला नव्हता. स्काय ब्ल्यू कलरच्या वनपीसमध्ये ती खूप सुंदर दिसत होती. आज पहिल्यांदा तिने शॉर्ट वनपीस घातला होता. तिला थोडं ऑकवर्ड वाटत होतं. राजने तिचा हात हातात घेतला तसं ती थोडं बावरून त्याच्याकडे पाहू लागली. रिलॅक्स शुभ्रा, इतकं काय बावरते? तो किंचित हसत म्हणाला. मला ते. साध्या डिनर डेटला तर आलोय. डोंट वरी, मी तुला काही करणार नाही. तो म्हणाला. नाही नाही, मला तसं म्हणायचं नव्हतं. तू प्लीज असं समजू नकोस. मला अशा वातावरणाची सवय नाही ना म्हणून थोडं बावरायला होतंय. पण मला हे सगळं आवडलंय. असं फक्त मूव्हीमध्ये पाहायला मिळतं ना, खरं थोडीच होतं. ती हलकं हसत म्हणाली. खरं पण होतं. आधीचा जमाना राहिलाय का शुभ्रा? त्याने चेअर ओढली आणि तिला बसायचा इशारा केला. गावात अजून जुनंच वातावरण असतं राज. हां, आता तालुक्याला बरंच बदललंय. पण तिकडेही कपल असं ओपनली फिरू शकत नाहीत. ती म्हणाली. हम्म, मी समजू शकतो. हां, पण गावाला मजा खूप असते. तू कितीतरी वर्षं बाहेर आहेस ना, तिकडे जास्त येणं पण नाहीस. ए पण मला लग्नानंतर जाऊ देशील ना? मला आवडतं तिकडे. शुभ्रा त्याच्याशी बोलत होती.
आल्यापासून बिचकत बोलणारी ती आत्ता मात्र बिनधास्त होऊन बोलत होती. तिची अखंड बडबड पाहून त्याला हसायला येत होतं. त्याला वाटलेली तितकी शांत शुभ्रा नव्हती. आपण तिला इतक्या वर्षात कधी ओळखलंच नाही असं त्याला वाटून गेलं. त्याने अलगद तिचा हात हातात घेतला तेव्हा कुठे ती शांत झाली. नजर बावरून खाली झुकली. त्याच्याकडे पाहायची हिंमत होत नव्हती. कांदेपोहे प्रोग्राम, नंतर लग्न असंच मानून चालणारी ती आज त्याच्या सहवासात खुलत होती. शुभ्रा, माझ्यासोबत डान्स करणार? तो बोलला. मी? मला नाही येत राज. ती घाबरत म्हणाली. अगं कॉम्पिटिशन थोडीच आहे. मी आहे सोबत. मी सांगतो तुला. त्याने म्हटलं. हां. ती मनात संकोच धरत कसंबसं तयार झाली. फक्त त्याला वाईट वाटू नये म्हणून. त्याने इशारा केला तसं तिथे सॉफ्ट म्युझिक प्ले झालं. त्याने तिचा हात हातात घेतला. तिच्या कमरेत हात घालून तिला जवळ ओढलं. ती डोळे मोठे करून त्याच्याकडे पाहू लागली. तो मात्र कूल होता. म्युझिकच्या तालावर त्यांचे पाय थिरकू लागले. इकडे आरव आणि सानवी अंशच्या घरी यायला निघाले. सानवीच्या चेहऱ्यावर टेन्शन दिसत होतं. त्याने गाडी बीच साईडला पार्क केली आणि तिला खाली उतरवलं. मोकळ्या हवेत आल्यावर तिला थोडं बरं वाटलं. सानवी, काही झालंय का? तुला कुणी काही बोललं का? तू इतकी घाबरलीयस का? त्याने प्रेमाने विचारलं. आरव, तुम्हाला कसं सांगू? आज मी इकडे येत होते तेव्हा काही माणसं एका मुलीला. असं म्हणत सानवीने घडलेला किस्सा जसाच्या तसा त्याला सांगितला. आरव, काहीतरी खूप महत्त्वाचं आहे जे मला आठवत नाहीये. मला ते आठवावं लागेल आरव. खूप तळमळ होतेय माझी. एवढं मात्र नक्की जी ते खूप महत्त्वाचं आहे. माझा भूतकाळ साधासुधा नाहीये आरव. ती बोलून गेली.
सानवी, शांत हो ना, तो तिला समजावू लागला. नाही आरव, मी अजून शांत राहू शकत नाही. सतत तोच तोच विचार करून मी वेडी होईल. तीच स्वप्न, तेच भास, सतत मनात भीती, डोक्यावर टांगती तलवार, असहाय्य मन. माझ्याने सहन होत नाहीये. प्लीज आरव, मला काही करून हे समजलंच पाहिजे. तुम्ही गाडी घरी घ्या. आज काही करून मी बाबांकडून सत्य वदवून घेईन, ती म्हणाली. सानवी, शांत हो राणी. तू तू का इतकी हायपर होते? तो बोलला. तुम्हाला कळत नाही का मला किती त्रास होतोय ते? रोज स्वप्नात तेच भास, तीच असहाय्यता. आरव, मला सहन होत नाहीये हो. ती त्याला मिठी मारून रडू लागली. त्याला समजत होतं तिला मानसिक त्रास होतोय ते. पण तिला खरं सांगितलं तर ती कितपत स्वतःला सावरेल हाच प्रश्न होता. सानवी, मी काय सांगतोय ते शांतपणे ऐक. उद्या संध्याकाळी आपण डॉक्टर पुरांना भेटायला जाऊया. बघू ते आपली काही मदत करू शकतात का. सगळं ठीक होणार आहे सानवी. नको ना स्वतःला इतका त्रास करून घेऊ प्लीज, तो तिला समजवत म्हणाला. सॉरी आरव, ती बोलली. It's okay जान, तो प्रेमाने म्हणाला. कसं सांगू तुला सोना, तुला नाही माहीत तू आयुष्यात केवढं मोठं काम केलंस. अफसोस इतकाच की त्याचा इनाम मिळण्याऐवजी तुला त्याची शिक्षा मिळालीय, तो तिला छातीशी कवटाळत म्हणाला. आरवने समजावल्यामुळे सानवी जरा स्टेबल झाली होती. सानवी, आपण आता निघूया का? अंश, अनन्या आपली वाट पाहत असतील, आरव तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाला. हो निघूया, ती स्वतःला सावरत म्हणाली. ती त्याच्या मिठीतून दूर झाली आणि गाडीत येऊन बसली. आरवने गाडी स्टार्ट केली नि ते अंशकडे जायला निघाले. अंश आणि अनन्या त्यांची वाट पाहत होते. संध्याला त्यांच्यासोबत खूप आवडलं होतं. अनन्याचा बोलका स्वभाव आणि संध्या पण बोलघेवडी असल्याने त्यांचं चांगलं ट्युनिंग जमलं. डोरबेल वाजली तसं अनन्याने डोअर ओपन केलं. अरे तुम्हाला किती वेळ लागला यायला? आमच्या पोटात कावळे ओरडायला लागले, आरव आणि सानवी आत आले तसे अंश म्हणाला. एक अर्जंट काम आलं म्हणून वेळ लागला. मला सांग, राज आणि शुभ्रा कधी येतायत? आरव विषय बदलत म्हणाला. आयडिया नाही. मी तसं त्यांना काही विचारलं नाही. आज पहिल्यांदा ते दोघे सोबत बाहेर गेलेत, म्हटलं का डिस्टर्ब करा ना, अंश म्हणाला. ये भी सही है, आरव काउचवर बसत म्हणाला. सानवी अनन्याला मदत करायला निघून गेली. संध्या पण आत निघून गेली. काय झालं आरव? वहिनींचा चेहरा उतरलाय का? काही प्रॉब्लेम झालाय का? डॉक्टर राठोड तर आत्ता नाहीये, त्यामुळे मेडिसिनचा विषय संपल्याचा जमा आहे, अंश काळजीने म्हणाला. विषय अजून संपलेला नाहीये अंश, कारण तो अजूनही सापडलेला नाहीये. सानवीला हळूहळू एक एक गोष्ट लक्षात यायला लागलीय. तिला व्यवस्थित आठवत नाहीये म्हणून ती बेचैन झालीय. मी डॉक्टर पुरासोबत बोललोय. उद्या संध्याकाळी त्यांची अपॉइंटमेंट घेतलीय. बघू ते काय म्हणतायत. तिला आठवणं तिच्यासाठी आणि आपल्यासाठी सगळ्यांसाठी फायद्याचं आहे. कारण तिच्यामुळे तो पकडला जाऊ शकतो. एकदा का तो पकडला गेला की कसली भीती नाही, आरव म्हणाला. बरोबर आहे तुझं आरव. एका आडनावामुळे किती घोळ झाला बघ, अंश म्हणाला. पण बरं झालं तो घोळ झाला, कारण नाहीतर माझ्या सानवी आयुष्यात आली नसती. चांगली आहे रे ती. एवढ्या मुलींचे प्राण वाचवले तिने. किती धाडस दाखवलं असेल तिने. सोपी गोष्ट नाहीये ही अंश. कित्येक आयुष्य बरबाद होण्यापासून वाचवलेत तिने.
आरव अभिमानाने म्हणाला. ते ही आहेच रे. वहिनी एवढ्या धाडसी असतील वाटलं नव्हतं. किती घाबरतात त्या. अंश म्हणाला. तिच्यासोबत जे काही झालं त्यानंतर ती त्यातून बऱ्यापैकी बाहेर पडली. सगळ्यांना जमत नसतं ते. लोकं डिप्रेशनमध्ये जातात, सुसाईड करतात. पण सानवीने तसं काही केलं नाही. आरव म्हणाला. खरं आहे तुझं. अंश सुस्कारा सोडत म्हणाला. अनन्या आणि सानवी डायनिंगवर जेवण लावू लागल्या तसं दोघांनी विषय तिथेच थांबवला. आरवने सानवीकडे पाहिलं. मगापेक्षा बरीच नॉर्मल झाली होती ती. तिला व्यवस्थित वागताना पाहून त्याला बरं वाटलं. अरे तुम्ही दोघे बसून काय आहात, या ना. अनन्या हाक मारत म्हणाली. आज आमच्यासाठी काय खास बेत बनवलाय तू? आरव उठत म्हणाला. तुझी फेवरेट आम्रखंड पुरी, काजूची भाजी, कोशिंबीर, मिरचीचं लोणचं सगळं काही आहे. ती बोलली. अरे वा, बऱ्याच दिवसांनी तुझ्या हातचं खायला मिळणार आहे. आरव चेअरवर बसत म्हणाला. आरव, राजचं लग्न झालं की आपण सगळे तीन चार दिवसासाठी कुठेतरी बाहेर फिरायला जाऊ. कंटाळा आला तेच ते रुटीन फॉलो करून. अनन्या म्हणाली. ऑफकोर्स जाऊया आपण. आम्ही देखील कंटाळलोय. काम आणि बाकी गोष्टीत रिलॅक्स व्हायला वेळच नाही मिळतोय. तो बोलला. मग आपण जायचं हे नक्की. अनन्या जेवण सर्व्ह करत म्हणाली. सगळेजण गप्पा मारत जेवण संपवत होते. सानवी पहिल्यापेक्षा बरी असली तरी चेहऱ्यावरून ती विचारात आहे स्पष्ट समजत होतं. तिला सगळं काही आठवण्याचा ती प्रयत्न करत होती. ते जर आठवलं तर तिचा त्रास अजून कमी होणार होता. रात्री साडेअकराच्या दरम्यान राज आणि शुभ्रा घरी परत आले. दोघांच्या चेहऱ्यावरून आनंद ओसंडून वाहत होता. संध्या आपल्या बहिणीच्या चेहऱ्यावरील आनंद पाहून खूप खुश होती. फायनली तिला तिच्या हक्काचं प्रेम, सुख मिळतंय यात तिला आनंद वाटत होता. रात्री बारा साडेबाराच्या सुमारास आरव आणि सानवी घरी निघून गेले. राज पण त्याच्या रूमवर गेला. शुभ्रा, संध्या अनन्याकडे थांबणार होत्या. राज सकाळी त्यांना इथून पिक करून बसमध्ये बसवून देणार होता. आरव आणि सानवीला घरी येईपर्यंत एक वाजून गेला. सानवी गाडीतच झोपी गेली होती. आरवने तिला अलगद उचलून रूममध्ये आणलं आणि बेडवर झोपवलं. तो फ्रेश होऊन बेडवर आडवा झाला. त्याच्या डोक्यात विचारचक्र फिरत होते. सानवी ज्या चक्रव्यूहात अडकली ते चक्रव्यूह भेदण्याचा प्रयत्न आरव करत होता. तो विचार करत असताना तिचा हात त्याच्या अंगावर पडला. ती त्याच्या जवळ सरकली आणि कुशीत शिरली. आरवने तिला अजून जवळ ओढलं. हे सगळं नसतं तर आज ती किती सुखी असते. सुरुवातीला ॲरोगंट वाटणाऱ्या तिच्या वागण्यामागचं कारण समजल्यावर त्याला रागापेक्षा तिची काळजी वाटू लागली. आरव डोळे मिटणार इतक्यात त्याला सानवीचा मोबाईल व्हायब्रेट झाल्याचं लक्षात आलं. कधी नव्हे ते त्याने तिच्या नकळत तिचा मोबाईल ओपन केला. एका अननोन नंबरवरून तिला मेसेज आला होता. त्याने व्हॉट्सअप ओपन केलं. त्या नंबरवरून एक व्हिडिओ आला होता. आरवने आवाज कमी करून व्हिडिओ प्ले केला. जवळजवळ सात आठ मिनिटांचा तो व्हिडिओ होता. पण तीन चार मिनिटांपलीकडे त्याच्याने तो बघवला गेला नाही.
त्याला किळस वाटू लागली. त्या व्हिडिओत सानवी देखील होती, जिला हे सर्व पाहावत नव्हतं म्हणून ती ओरडत होती. नेहमी चेहरा लपवला जायचा, पण आज तिचा चेहरा स्पष्ट दाखवला जात होता. नक्की काय इंटेन्शन आहे या माणसाचं? इतकं विक्षिप्त कुणी कसं काय असू शकतं? माझ्याने पुढचा व्हिडिओ पाहिला जात नाहीये. आरव, व्हिडिओ नीट पाहा. कदाचित त्या माणसाबद्दल काही क्लू मिळेल, तो स्वतःशीच म्हणाला. नाईलाजाने त्याने व्हिडिओ प्ले केला. तो बारकाईने व्हिडिओ पाहत होता. त्यात कुणी दिसतंय का ते पाहत होता. समोरच्या व्यक्तीने पूर्ण खबरदारी घेऊन तो व्हिडिओ बनवला होता. पण त्याचा आवाज एडिट करणं कदाचित तो विसरून गेला होता. येस, त्याचा आवाज. ॲटलिस्ट त्याचा आवाज तर समजला. ज्या अर्थी तो सानवीवर लक्ष ठेवून आहे, त्या अर्थी तो तिच्या आसपास आहे. कदाचित तो तिला भेटला असेल, पण तिने त्याला ओळखलं नसेल. सानवीच्या आजूबाजूला असणाऱ्या व्यक्तींवर नजर ठेवायला हवीय. तो नक्कीच सानवीला परत भेटणार, आरव स्वतःशी म्हणाला. त्याने तो व्हिडिओ स्वतःला फॉरवर्ड केला आणि तो नंबर आणि व्हिडिओ सानवीच्या मोबाईलमधून डिलीट केला. डोक्यात काहीतरी प्लॅन ठरवला आणि तो झोपी गेला. नेहमीप्रमाणे सकाळी लवकर उठून सानवीने आवरायला घेतलं. आरव नुकताच बाथ घेऊन बाहेर आला होता. त्याने पाहिलं, सानवी शून्यात हरवली होती. ती खूप विचार करतेय हे त्याला समजत होतं. म्हणून तर तो आज तिला डॉक्टर पुरातकडे घेऊन जाणार होता. ती विचारात हरवली असताना त्याच्या बाहूंचा विळखा तिच्या भोवती पडला. गुड मॉर्निंग डार्लिंग, तो तिच्या शोल्डरवर ओठ टेकवत म्हणाला. त्याच्या स्पर्शाने ती भानावर आली. गुड मॉर्निंग, ती हलकं हसत म्हणाली. तुला माहिती आहे का उद्या काय आहे ते? आरवने तिच्या मानेवर ओठ टेकवत विचारलं. काय आहे उद्या? सानवी, उद्या आपल्या लग्नाला दोन महिने पूर्ण होतायत, तो बोलला. फक्त दोन महिने? म्हणजे? म्हणजे मला असं वाटतं आपलं लग्न होऊन दीड दोन वर्ष उलटून गेलेत. असं वाटत नाही नवीन नवीन लग्न झालंय, ती म्हणाली. कारण तू ही फेज एन्जॉय करत नाहीये सानवी. किती त्रास करून घेते स्वतःला. मला माहितीय तुला तुझा भूतकाळ जाणून घ्यायचाय. आपण तसे प्रयत्न देखील करतोय. पण खरं सांगू, तू भूतकाळ जाणून घ्यायच्या नादात तुझं वर्तमान आणि भविष्य खराब करतेयस, आरव तिला समजवत म्हणाला. आरव, ती बोलली. तुला कदाचित माझ्या बोलण्याचा राग येईल, पण खरं सांगतो, आपण एखादी गोष्ट जितकी जास्त कुरवाळतो ती तितकीच आपल्या अंगाला लागते. जाणून घेणं चूक नाही, पण त्याला वाहून देणं चूक आहे. तू या सगळ्यात जगणं विसरून जातेस सानवी, असं मला वाटतं, तो म्हणाला. सॉरी आरव, ती वळत त्याच्या मिठीत शिरत म्हणाली. तू स्वतःला सॉरी म्हटलं पाहिजे सोना, कारण तू स्वतःवर अन्याय करतेस. बरं, आज संध्याकाळी ऑफिसमधून बाहेर जायच्या आधी मला कॉल कर. मी तुला पिक करायला येतो. आपण डॉक्टर पुरातना भेटायला जाऊ, आरव बोलला. हो चालेल, सानवी हलकं हसत म्हणाली. दोघांनी पटापट आवरायला घेतलं. आवरून नाश्ता करून ते आपापल्या कामाला निघून गेले. तर हा भाग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा व आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.